तब्बल 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं IPL ट्रॉफीला गवसणी घातलेली आहे. हा विजय केवळ खेळाच्या मैदानातला नाहीये, तर या विजयानं आपल्या आजूबाजूला दुर्मिळ होत चाललेल्या काही मूल्यांचं सुद्धा महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. आणि ती मूल्य कुठली आहेत तर फेथ आणि लॉयल्टी. तुमच्यापैकी अनेक जण IPL बघत नसतील, अनेकांना क्रिकेटचा हा फॉर्मॅट फारसा रुचत पण नसेल, पण तरी देखील विराट कोहली आणि त्यांच्या बेंगळुरू टीमचा हा जो कालचा विजय आहे तो सेलिब्रेट केला पाहिजे आणि त्याच्यातनं काही गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच आपल्या राजकारण्यांना सुद्धा घेण्यासारख्या आहेत. म्हणजे कालच्या विजयानंतर मी बघत होतो की आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी या IPL विजयानंतर बेंगळुरू टीमला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. पण आपल्या महाराष्ट्रातल्या या नेत्यांना विराट कोहलीच्या या विजयातला आनंद, त्याचं मोल जे आहे ते कळणार नाही, कारण एकाच टीमला सातत्यानं 18 वर्ष त्याने दिलेली आहेत आणि या 18 वर्षांच्या काळामध्ये टीका, शंका, निराशा ही सगळी वादळं झेलत शेवटी हा विजय मिळालेला आहे. आपल्याकडं एकनिष्ठा आणि प्रामाणिकपणा ही मूल्य जी आहेत ती हरवत चाललेली आहेत आणि केवळ हरवत चाललेली नाही आहेत, तर अशा मूल्यांवरती जे कोणी विश्वास ठेवतायत त्यांना कमी लेखलं जाते, त्यांची चेष्टा उपहास केली जाते आणि ही मूल्य जर तुम्ही सोडली नाहीत तर तुमची जणू काही प्रगतीच नाही आहे, अशा पद्धतीची धारणा आपल्या राजकारणामध्ये होत असताना विराट कोहलीच्या बेंगळुरू टीमचा हा जो विजय आहे तो याच मूल्यांचं महत्त्व अधोरेखित करतो आणि म्हणून त्याच्यामध्ये रममाण होणं, त्याच्यातला नेमका बोध घेणं जे आहे ते आवश्यक आहे. 2008मध्ये विराट कोहलीचा हा IPLमधला प्रवास सुरू झालेला होता आणि शेवटी 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर 3 जून 2025ला त्याच्या हातामध्ये ही ट्रॉफी जी आहे ती आलेली आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना कदाचित ही गोष्ट माहिती पण नसेल की ज्यावेळी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं विराट कोहलीवरती विश्वास ठेवलेला होता तेव्हा तो टीम इंडियाचा सदस्य पण नव्हता, त्याचं पदार्पण अजून व्हायचं होतं, त्याच्या आधी अंडर 19 टीमचं नेतृत्व त्याने केलेलं होतं आणि म्हणून त्याला ही संधी जी आहे ती विराट कोहलीला बेंगळुरूच्या टीमने दिलेली होती. पहिल्यांदा जेव्हा त्याचा ऑक्शन झालेलं होतं तेव्हा त्याची बोली होती 20 लाख रुपयांची आणि तिथून झालेला हा प्रवास आहे. इतक्या वर्षांच्या काळामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या टीम्स जिंकत गेल्या, पण बेंगळुरूला ही कधी संधी मिळाली नाही. जवळपास 3 वेळा ते फायनलमध्ये सुद्धा पोहोचलेले होते, पण तरी विजय त्यांच्या नशिबी आलेला नव्हता आणि त्यामुळं बेंगळुरू टीमची अशा पद्धतीनं सातत्यानं अवहेलना होत होती. कधी जिंकणार नेमका विराट आपली ही पहिली IPL trophy, याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मध्येच 2023मध्ये सातत्याच्या या अपयशाच्या मालिकेनंतर त्यानं आपलं नेतृत्व सोडलेलं होतं, पण त्यानं टीम सोडलेली नव्हती. लक्षात घ्या की या IPLच्या फॉर्मॅटमध्ये सलग 18 वर्ष एकाच टीमकडून खेळणारा विराट हा केवळ एकमेव खेळाडू आहे. सुरुवातीला जेव्हा मी हे वाक्य वाचलं तेव्हा पटकन मला विश्वास बसला नाही. कदाचित धोनी असेल असं वाटलं होतं, पण धोनीच्या टीमबद्दल एक कॉन्ट्रोवर्सी जी आहे ती फिक्सिंगची झालेली होती आणि त्याच्यानंतर तो दुसऱ्या टीमकडनं खेळलेला होता. सोबतच काही खेळाडू असे आहेत की जे एकाच टीमकडनं सलग खेळले, पण इतके वर्ष 18 वर्ष खेळण्याचा बहुमान जो आहे तो मात्र केवळ आणि केवळ विराट कोहलीच्या नावावरती आहे. आणि म्हणून एकनिष्ठा ही नेमकी गोष्ट काय असते आणि त्याचं सेलिब्रेशन करण्याची संधी विराटनं आपल्याला या विजयाच्या निमित्तानं दिलेली आहे आणि म्हणून त्याचे आभार मानले पाहिजेत. कालच्या या विजयानंतर साहजिक आहे की विराट भावूक झालेला होता. ती IPLची ट्रॉफी घेऊन संपूर्णपणे लाल जर्सीमध्ये न्हावून गेलेल्या स्टेडियम समोर जेव्हा तो धावत होता तेव्हा तो विजय त्या मैदानावरचा नव्हता, तर तो विजय फेथ आणि लॉयल्टी या दोन मूल्यांचा देखील होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. विजयानंतर जेव्हा प्रतिक्रिया दिली विराटनं तेव्हा तो म्हणाला, यह जीत जितनी टीम के लिए है उतनी ही फैंस के लिए भी है. मैंने इस टीम को अपनी जवानी, अपना सर्वश्रेष्ठ और अपना अनुभव दिया है. हर सीजन में इसे जीतने की कोशिश की, अपना सर्वश्रेष्ठ दिया. कभी नहीं सोचा था कि यह दिन आएगा. जीतने के बाद मैं भावुक हो गया था. साहजिक आहे की या टीमला मी माझी जवानी दिली असं म्हणतोय विराट, कारण ज्यावेळी तो या टीममध्ये दाखल झालेला होता, RCB बेंगळुरूनं त्याच्यावरती विश्वास ठेवला तेव्हा तो केवळ 18 वर्षांचा होता. आज विराटचं वय 36 वर्ष आहे. संपूर्ण करिअर म्हणजे तुम्ही विचार करा की मुंबई इंडियन्सच्या टीमचे मालक अंबानी आहेत, त्यांना विराटला जेव्हा विराटनं क्रिकेटमध्ये आपलं वर्चस्व दाखवलं, तो इंडियन टीमचा कॅप्टन बनलेला होता, त्याच्यानंतर त्याला खरेदी करणं काही अवघड नव्हतं. विराटला या दरम्यानच्या काळात इतर प्रलोभनंसुद्धा आली असू शकतात, पण तरी देखील त्यानं आपली टीम जी आहे ती शेवटपर्यंत सोडली नाही, त्याच्यावरचा विश्वास जो आहे तो सोडलेला नाही आहे. विजयानंतर विराट असं पण म्हणाला की आज मैं एक बच्चे की तरह सोने जा रहा हूँ. बहुत सारे लोगों ने ऑक्शन के बाद हम पर सवाल उठाए, लेकिन जो हमारे पास था हम उससे खुश थे. मेरे बारे में पहले ही बहुत कुछ कहा जा चुका है. ये जीत बेंगलुरु के लिए है. 2008मध्ये या टीमचा भाग झाल्यानंतर 2011मध्ये विराटकडं बेंगळुरूच्या टीमचं कप्तानपद आलेलं होतं आणि म्हणजे 2023मध्ये जरी त्यानं नेतृत्व सोडलेलं असलं तरी या संपूर्ण सिरीजमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरसाठी सर्वाधिक रन करणारा खेळाडू, त्याचं योगदान जे आहे ते मात्र पहिल्यासारखंच राहिलं. बेंगलोरच्या विजयामधला आणखीन एक धडा भाषेबद्दलचा सुद्धा आहे. म्हणजे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची जी घोषणा होती, ई साल कप नामदे, ही कन्नड भाषेतली घोषणा आज संपूर्ण देशाची घोषणा झालेली आहे. अनेक लोक कदाचित गुगल करून याचं ट्रान्सलेशन बघत असतील की याचा अर्थ नेमका काय होतो. तर ई साल कप नामदू याचा अर्थ होतो या वर्षी कप आमचा असेल, आणि ई साल कप नामदे म्हणजे this year the cup is ours, म्हणजे आमचाच आहे. अशा पद्धतीनं ही घोषणा कन्नड भाषेमध्ये दिलेली. म्हणजे लक्षात घ्या की कुठल्याही भाषेची सक्ती करून, मारपीट करून ती भाषा लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही, लोक स्वीकारत नाहीत. तर अशी जेव्हा तुम्ही भाषेची अस्मिता दाखवता, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूला इंग्लिश किंवा हिंदीतली घोषणा ठेवता आली असती, जशी मुंबई इंडियन्सची आहे, पण त्यांनी आपली घोषणा कन्नडमध्ये ठेवलेली होती आणि हीच कन्नड घोषणा आज संपूर्ण देशाच्या तोंडी आहे. अनेक जण याचं ट्रान्सलेशन जे आहे ते इंग्लिशमध्ये करून ती समजून घेत आहेत. म्हणजे तुम्हाला जर भाषा पसरवायची असेल तर ती अशा भाषेवरच्या प्रेमानं आणि भाषेची अस्मिता दाखवून सुद्धा पोहोचवता येऊ शकते. हेच या निमित्तानं सुद्धा आपल्या राजकारण्यांनी शिकायला हरकत नाही. याच विजयातली अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजयानंतर विराट कोहली हा आपल्या जुन्या सहकाऱ्यांना विसरला नाही. ज्यावेळी मैदानावरती AB de Villiers आणि क्रिस गेल उपस्थित होते तेव्हा त्यांना या दोघांना देखील सोबत घेतलं आणि हा विजय त्यांचा देखील आहे, या टीमसाठी त्यांनी सुद्धा कसं योगदान दिलेलं आहे याची सुद्धा आठवण यावेळी विराटनं करून दिली. म्हणजे केवळ मी, माझं आणि सगळं काही जे काही विजय श्रेय आहे ते केवळ आपलंच आहे असं न मानता ते सगळ्या टीमसोबत शेअर करण्याचं हे जे कौशल्य त्यांना दाखवलं हे देखील महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्येच एका मोठ्या कणखर नेतृत्वाची झलक जी आहे ती पाहायला मिळत असते. त्यामुळं आपल्या राजकारणामध्ये तर आपण असं बघतोय की लॉयल्टी किंवा एकनिष्ठता हा गुण जो आहे तो संपत चाललेला आहे, किंबहुना त्याची खिल्ली उडवली जाते. जे लोक अशा एकनिष्ठतेने राहतात त्यांचा उपहास केला जातो, तुमची प्रगती होणार नाही असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा सलग 18 वर्ष एकाच टीमकडून खेळला आणि या संपूर्ण काळामध्ये सगळ्या टीका, सगळं अपयश पचवून त्यानं शेवटी आपल्या टीमला विजयापर्यंत नेलं, हा या विजयातला संदेश आहे. भारतातले उद्योगपती आणि महिंद्रा समूहाचे मालक आनंद महिंद्रा यांचं ट्वीटसुद्धा या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यांनी काल या विजयानंतर हे ट्वीट केलेलं होतं.
Faith is the bird that feels the light and sings when the dawn is still dark. Rabindranath Tagore यांचं वाक्य त्यांनी इथं उद्धृत केलं होतं. For 18 years Virat Kohli gave his heart to a team that had never touched the trophy, waiting for the light of that dawn, and now at least the stars have answered his faith. Loyalty like this doesn't just win titles, it carves legacies. आणि जेव्हा रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं विराटच्या सेलिब्रेशनचा तो व्हिडिओ अधिकृतपणे त्यांच्या सार्वजनिक माध्यमांच्यावरती ट्विट केला होता, त्यावेळी त्याचं टायटलसुद्धा हेच होतं की हा केवळ विजय नाही आहे, तर हा 18 वर्ष ज्या एकनिष्ठतेनं त्यानं एकनिष्ठता नावाच्या मूल्यावरती ठेवलेला हा विश्वास आहे, त्याचं हे फळ आहे. त्यामुळं खेळाच्या मैदानामध्ये खरं तर हे असे जीवनाच्या संदर्भातले अनेक संदेश दडलेले असतात आणि त्याचमुळं खेळ जो आहे तो अशा पद्धतीनं सगळ्या आपल्या जीवनातल्या गोष्टींसाठी सुद्धा प्रेरणा देणारा असतो. आणि म्हणून कालचा विजय जो आहे IPLच्या ट्रॉफीमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचा, तो केवळ खेळाच्या मैदानातला नाही आहे, तर त्या निमित्तानं आपण आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला जी काही मूल्य दिसत आहेत, जी हरवत चाललेली आहेत, त्याच्यावरचा विश्वाससुद्धा बळकट केला पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि विराट कोहलीच्या या विजयानं कुठला महत्त्वाचा संदेश दिलेला आहे, तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.